खामलवाडी येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला शरद मैंद यांची सांत्वनपर भेट. नापिकी व कर्जबाजारीपणा व आर्थिक विवंचनेत देवीदास हरी राठोड या युवा शेतकऱ्यांनी आपल्या शेतात झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना ऐन निवडणूक निकालाच्या दिवशी 23 नोव्हेंबर रोजी महागाव तालुक्यातील व पुसद विधानसभा मतदारसंघातील खामलवाडी येथे घडली होती. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शरद मैंद यांनी दिनांक 2 डिसेंबर रोजी खामलवाडी या गावी जाऊन आत्महत्याग्रस्त देवीदास हरी राठोड यांच्या घरी भेट दिली व त्यांचे कुटुंबांचे सांत्वन केले, तसेच सर्वतोपरी मदत करण्याचा विश्वास दिला व त्याच गावातील कंट्रोल डीलर भिक्कू राठोड यांचे निधन झाले होते, त्यांच्या घरी सुद्धा जाऊन सांत्वनपर भेट दिली. यावेळी शेतकरी नेते मनीष जाधव, संदेश रणवीर, गावातील सरपंच, गावकरी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.